नमस्कार. 15ऑगस्ट 2025 रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी संपूर्ण सविस्तर पूजाविधी, ज्यामध्ये मांडणी, वेळ, श्लोक, दान माहिती देत आहे. 1. सकाळी पहाटे उठून संकल्प करा. आज गोकुळ अष्टमीच्या पावन दिवशी श्रीकृष्णाची पूजा करून आरोग्य, संपत्ती, सुख, समृद्धी, मला मुलांना दीर्घायुष्य मिळो, त्यासाठी मी हा उपवास करत आहे. 2. उपवास नियम. दिवसभर तुम्ही निर्जला किंवा फलाहाराने उपवास करू शकता. जर तुम्ही आजारी असाल किंवा तुम्ही काही औषधी घेत असाल, उपवास नाही केला तरी सुद्धा चालेल. मध्यरात्री जन्मानंतर प्रसाद घ्या. ज्यांनी उपवास केलेला आहे त्यांनी, इतरही घेऊ शकता. श्रीकृष्णाला नेहमी तुलसीदल अर्पण करा. पूजा करताना चेहरा पूर्व किंवा ईशान्येकडे असावा. अष्टमीच्या दिवशी दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 108 किंवा 1008 वेळा म्हटल्यास चंद्र, शुक्र, केतू संबंधित दोष कमी होतो. हा मंत्र म्हणण्यापूर्वी संकल्प नक्की करा. 3. पूजेची योग्य वेळ. 2025मध्ये म्हणजेच 15ऑगस्ट 2025 रोजी श्रीकृष्ण जयंती आहे. या दिवशी अष्टमी तिथी, रोहिणी नक्षत्र, मध्यरात्र ही त्रिसंधी सर्वात शुभ मानली जाते. 4. पूजा सुरुवात. रात्री अंदाजे 11:30 पासून तयारी सुरू करा. श्रीकृष्णांचा जन्मक्षण रात्री 12 वाजता मध्यरात्री आहे. जन्माच्या क्षणी आरती, मंत्रोच्चार आणि घंटा, शंख वाजवा. 5. पूजा मांडणी करताना पूर्व किंवा ईशान्य दिशेला श्रीकृष्णाची मूर्ती किंवा झोका ठेवा. पूजेसाठी लाकडी पाटावर कपडा अंथरा, त्यावर रांगोळी काढा. मध्यभागी मूर्ती किंवा लहान झोका ठेवा. 6. मांडणीमध्ये ठेवायच्या वस्तू. पाण्याचा तांब्याचा कलश, वर नारळ, आंब्याची पाने, हळद कुंकूने स्वस्तिक काढा, तसेच रांगोळी सुद्धा काढा. श्रीकृष्ण दल, माफ करा, तुलसी दल श्रीकृष्ण पूजेत अत्यावश्यक असते. दही, लोणी, साखर, दूध, पंचअमृत, दूध, दही, तूप, मध, साखर, फळे, मिठाई, लाडू, छोटा बासरी, मोरपीस, चांदीचा मुकुट, तुपाचा दिवा लावा, समई लावा, धूप लावा, अगरबत्ती लावा, फुलांनी सजवा, माळांनी सजवा. तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही डेकोरेशन ह्या दिवशी करू शकतात. 7. पूजेची पद्धत. जन्माआधी म्हणजेच 11:30 ते 12 दरम्यान दीप प्रज्वलित करा. गणपतीची वंदना करा. श्रीकृष्णाच्या मूर्तीला पंचअमृताने स्नान घाला. पिवळा वस्त्र परिधान करून मोरपीस, बासरी, फुलांचा हार चढवा. जन्मक्षण म्हणजेच 12:05 घंटा, शंख वाजवा. मंत्र, श्लोक ओम नमो भगवते वासुदेवाय 108 वेळा म्हणा. खालील जन्माष्टमीचे श्लोक म्हणा. वसुं देव सुतं देव कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु. जयति तेधिकं जन्म कृष्ण जन्माष्टमीं शुभं गोविंदं गोपिका वल्लभं श्रीकृष्ण नमोस्तुते. आरती करा. ओम जय जगदीश हरे किंवा जय कन्हैया लाल की. तुमच्या परंपरेनुसार तुम्ही श्लोक, मंत्र, आरती म्हणू शकता. 8. दुसऱ्या दिवशी पारणा करताना म्हणजे उपवासाचा पारणा करताना गाईला हिरवे गवत खाऊ घाला. गरिबांना मिठाई दान करा, फळे दान करा. एखाद्या बाळंतिणीला किंवा मुलं बाळ असणाऱ्या एखाद्या गरीब स्त्रीला सुकामेवा दान करा. म्हणजेच त्यामुळे तुमच्या घरातील मुलांना आशीर्वाद मिळतो, आरोग्य निरोगी राहते. विशेष जन्माष्टमी मंत्र मध्यरात्री जपासाठी हे मूल मंत्र आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीकृष्ण अष्टाक्षरी मंत्र ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा. हे मंत्र श्रीकृष्ण जन्म उत्सवापर्यंत घरामध्ये जप करत राहा. एक सकारात्मकता निर्माण होते.